चोवीस तासात महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीसोबत पाऊस होणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील चोवीस तासामध्ये राज्यातील कोणत्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे आणि कोणत्या भागामध्ये कसं हवामान राहण्याची शक्यता आहे, उष्णतेची लाट राज्यामध्ये कशी असणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी
जर आपण सध्याच्या काळातले देशातले हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे बांगलादेशच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन दरम्यान इकडे असमच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन गल्फ ऑफ मॅनारच्या भागामध्ये बनलेला आहे. इथून एक ट्रफ छत्तीसगडपर्यंत बनलेली आहे. इकडे रायलसीमाला आणि तमिळनाडूला क्रॉस करताना ही ट्रफ बनलेली आहे. सध्याच्या पा काळात आपण पाहू शकता आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. तसंच ओडिसा आणि छत्तीसगडच्या दक्षिण भागामध्ये सध्याच्या काळामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. एक सव्वीस तारखेला वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागाला सक्रिय होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर सध्याच्या काळातली महाराष्ट्राची आपण सॅटेलाईट इमेज झूम करून बघितली तर आपल्याला इथे सोलापूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. पुणेचं उपनगरमध्येही ढगाळ वाट वातावरण आपल्याला दिसत आहे. इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच इकडे आपण पाहू शकता चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये सध्याच्या काळात आपल्याला एक पावसाचा ढग सक्रिय दिसत आहे. बाकी अनेक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण आज पाहायला भेटत आहे. मित्रांनो, जर आपण वाऱ्याची दिशा बघितली तर आपल्याला इथे दिसत आहे की वारा हा बंगालच्या उपसागराकडून आपल्या राज्यामध्ये वाढलेला आहे आणि इकडे अरबी समुद्राकडून पण आपल्या राज्यामध्ये काहीसा वारा आपल्याला चालताना दिसत आहे. आणि पुढील चोवीस तासामध्ये यामुळेच आपल्याला आपल्या राज्यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वेदर ॲक्टिव्हिटी पाहायला भेटू शकते. विजेच्या कडकडाटासोबत काही काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. मागील चोवीस तासात सुद्धा राज्यातील काही भागामध्ये गारपीट झालेली आहे, यामुळे जबरदस्त नुकसान झालेलं आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये सुद्धा गारपीट होण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, जर आपण पुढील चोवीस तासाचा G F X weather model बघितला तर आपल्याला दिसत आहे विदर्भात उद्या पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर तसंच इकडे धाराशिवच्या भागातही पुढील चोवीस तासासाठी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. वादळी वाऱ्यासोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपीट होण्याची शक्यता या भागामध्ये असणार आहे. सोलापूरच्या भागातही उद्या पाऊस होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. पुणेसह उपनगर आणि इकडे छत्रपती संभाजीनगरच्या भागातही तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी सर्वात जास्त पावसाची शक्यता विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये उद्या आपल्याला दिसत आहे.
जर आपण पुढील चोवीस तासाचा फोरकास्ट तुम्हाला सांगितलं तर पुढील चोवीस तासासाठी विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग असणार आहे. तुरळक ठिकाणी या भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दिसत आहे. वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा, अकोला या भागातही पुढील चोवीस तासामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. काही काही भागामध्ये गारपीटसुद्धा विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, धाराशिव, लातूर या भागातही पाऊस होण्याची शक्यता उद्या आपल्याला दिसत आहे. तुरळक ठिकाणी तुरळक तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. बाकी इकडे ढगाळ वातावरण असणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये जर आपण दक्षिण महाराष्ट्राकडे वाढलं आणि इकडे बघितलं तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण, तर तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण दिसणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि पालघरसह मुंबई उपनगरमध्येही अशी परिस्थिती दिसत आहे. एकंदरीतच राज्यामध्ये उद्या पाऊस होण्याची शक्यता विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये अधिक असणार आहे. मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता जास्त दिसत आहे. तर सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.